विकसित महाराष्ट्र उद्योग संवाद कार्यक्रमात मराठवाड्याचा ठसा, मराठवाड्यासाठी नव्या औद्योगिक युगाची हाक, भरत गीते यांनी उभारले विकासाचे स्पष्ट चित्र. महाराष्ट्र शासनाच्या विभागातर्फे विकसित महाराष्ट्र महाराष्ट्र उद्योग संवाद या राज्यस्तरीय महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाचे आयोजन जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर, BKC, Mumbai येथे भव्य स्वरूपात पार पडले. राज्यातील आघाडीचे उद्योजक, धोरणकर्ते व औद्योगिक क्षेत्रातील मान्यवर या संवादात सहभागी झाले होते. या संवादात मराठवाड्याचे प्रतिनिधित्व करताना तोरल इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच Aluminium Man of the India म्हणून ओळखले जाणारे श्री भरत गीते श्री यांनी आपल्या अभ्यासपूर्ण, सुसंगत आणि प्रेरणादायी विचार मांडले. मराठवाडा हा अपार औद्योगिक संधी असलेला प्रदेश आहे. तिथे पायाभूत सुविधा, वीज, पाणी, जमीन, प्रशिक्षण, धोरणात्मक सहकार्य मिळाल्यास हा भाग देशातील महत्त्वाचे औद्योगिक केंद्र ठरू शकतो. यासाठी स्वतंत्र मराठवाडा व्हिजन डॉक्युमेंटची गरज आहे, असे भरत गीते यांनी ठामपणे सांगितले. सीताफळ प्रक्रिया उद्योगासाठी स्वतंत्र युनिट्स, शेतकऱ्यासाठी मूल्यवर्धनाची संधी तसेच सौर, पवन आणि इथेनॉल प्रक्रिया उद्योगात गुंतवणुकीचे व्यापक क्षेत्र, नैसर्गिक साधनसंपत्तीवर आधारित पर्यावरणपूरक औद्योगिक धोरणाची आवश्यकता, स्थानिक युवकांसाठी रोजगार निर्मिती प्राधान्य. या चर्चासत्रात फक्त अडचणी आणि त्यावरील उपाय, त्यासाठी शासनाच्या धोरणात्मक हस्तक्षेपाची आवश्यकता यावर त्यांनी विशेष भर देण्यात आला. कार्यक्रमादरम्यान श्री भरत गीते यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व औद्योगिक मंत्री उदय सामंत यांच्याशी सविस्तर चर्चा करत मराठवाड्यासाठी विशेष औद्योगिक धोरण राबवावे अशी ठाम मागणी केली. मी एक भूमिपुत्र आहे. माझ्या प्रत्येक प्रयत्नामागे मराठवाड्याच्या युवकासाठी स्थानिक पातळीवर रोजगार निर्माण करण्याचा हेतू असतो, असे त्यांनी भावनिक शब्दात नमूद केले. भरत गीते यांचे भाषण विकसित महाराष्ट्र या संवादामधील एक ठळक व प्रेरणादायी क्षण ठरले. त्यांनी मांडलेले मुद्दे मराठवाड्याच्या औद्योगिक भविष्यासाठी नव्या दिशेचा प्रारंभ ठरू शकतात.
Talk about the collaborative ecosystem and skill development. If you see the industries or the industrialists present here.